नमस्कार, मी M C G M Guru आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये वैद्यकीय गट विमा योजना यामध्ये नाव समावेश कशा प्रकारे करायचं, त्यानंतर नावामध्ये दुरुस्ती कशी करायची, त्यानंतर त्याची सर्व माहिती आणि कुठे जायचं आहे का, त्यानंतर कधी करायचं आहे, ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, वैद्यकीय गट विमा योजना एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून नवीन सुरू केलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला नवीन कार्ड डाउनलोड करायचं आहे. दरवर्षी तुम्हाला आपला ई ई कार्ड हे दरवर्षी रिन्युअल करायचं आहे आणि डाउनलोड करायचं आहे. बघा, नाव समावेश करण्यासाठी तुम्हाला तुमच्या आस्थापना विभागामध्ये जाऊन तुमचे काय डॉक्युमेंट लागणार आहे, तर बघा, आधार कार्ड मेन, सगळ्यात मेन आहे तुमचं आधार कार्ड. नाव समावेशसाठी तुम्हाला करेक्टेड ना आधार कार्ड जे असणार आहे, ज्यामध्ये करेक्शन केलेलं व्यवस्थित नाव असलेलं आधार कार्ड घेऊन जायचं आहे. आणि पत्नीचं असेल, तुमच्या पत्नीचं नाव समावेश करायचं असेल तर गॅजेट, हे दोन डॉक्युमेंट घेऊन जायचे, आधार कार्ड आणि गॅजेट. त्यानंतर नावामध्ये करेक्शन करायचं असेल तर तुमचं जे काही करेक्शनचं डॉक्युमेंट असणार आहे ते घेऊन जायचं आहे. तुमच्या अपत्याचं नाव समावेश करायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला आधार कार्डच घेऊन जायचं आहे. आणि हे कधी घेऊन जायचं आहे तर बघा, तुम्ही आस्थापना विभागामध्ये सॅप क एक ते तेरा तारखेच्या मधामध्ये एक ते तेरा तारखेच्या दरम्यान लॉग इन असतं, तेव्हा तुम्ही तिथे जाऊन करू शकता. ते केल्यानंतर जवळपास आठ ते आठ ते दहा दिवसानंतर तुम्हाला पुन्हा ई कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकता. ई कार्ड डाउनलोड केल्यामध्ये तुम केल्यानंतर तुम्हाला तुम तुमचे ई कार्डमध्ये नाव समावेश झालेलं दिसेल किंवा करेक्शन केलेलं दिसेल. त्यामध्ये कसं असते बघा, तुम्ही जेव्हा तुमच्या आस्थापना विभागामध्ये तुम्ही हे करेक्शन करणार तेव्हा आस्थापना विभाग तुमची माहिती, फॅमिली डिटेल ही संबंधित कंपनी जी काही युनायटेड हेल्थ इन्शुरन्स कंपनी त्यांना तुमची माहिती शेअर करेल आणि ते तुम्हाला तुमच्या फॅमिली डिटेलमध्ये तुमचं नाव समावेश करेल. अशा प्रकारची प्रो प्रोसिजर होती. त्यानंतर तुम्हाला ई कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे या संदर्भात मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, ते तो तो सुद्धा तुम्ही प्लेलिस्टला जाऊन चेक करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक शेअर करतो, तिथे सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारची माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.